नमस्कार, मी Urmila, Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, ते 2 ब्लाऊज मी रात्री कट करून आणि ह्या 4 साड्या पिको फॉल केलेल्या आहे रात्री. तर बघा, ह्या फॉल तुम्हाला मी पहिल्या दाखवलेल्या आहे ह्या साड्या. तर बघा, ह्या पहिले फॉल लावलेल्या नव्हत्या. तर बघा, आता रेडी करून झालेल्या आहे फॉल लावून. तर बघा, 2 ब्लाऊज कट करून आणि ह्या 4 पिको फॉल रात्री केलेल्या आहे. तर बघा, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ह्या 2 साड्या आणि 2 ब्लाऊज आलेले आहे. तर बघा, ह्या एकदम सुंदर अशा साड्या आहे. तर बघा, ह्या डोळ्या जेवणाच्या 7व्या महिन्यातली ह्या दोन्ही साड्या करून द्यायच्या आहे रेडी. तर बघा, ह्या आता मी दुसऱ्या दिवशी करणार आहे, म्हणजे आज ह्या तुम्हाला हे दाखवल्याच्या नंतर आता याच्यातले हे कट करणार आहे ब्लाऊज पीस आणि हे पिको फॉल करून घेणार आहे साड्या आणि ब्लाऊज पण कट करणार आहे. तर बघा, याच्यातली एक अर्जंट द्यायची आहे आणि एक नंतर द्यायची आहे. तर बघा, एकदम सुंदर अशी साडी आहे. हे पदर आहे आणि त्या पदराला याचा ब्लाऊज पीस आहे. तर बघा, ही जी हिरवी साडी आहे त्याच्यावरचं हे ब्लाऊज पीस आहे. तर बघा, याच्यावरती अशी डिझाईन आहे पाठीमागून गळ्याला आणि दंडाला बाईला पण अशी डिझाईन आहे मोराची. तर बघा, एकदम सुंदर असं ब्लाऊज पीस आहे. तर मी हे तुमच्यासोबत नक्की शेअर करेन की याचा गळा आपल्याला कसा कट करायचा आहे, कसा शिवायचा आहे. तर बघा, ही साडी 7व्या महिन्यातली साडी आहे. तर हिरव्या कलरची साडी आहे आणि लाल कलरचा याचा पदर आहे आणि लाल कलरची याची काठ आहे. तर बघा, एकदम सुंदर अशी साडी आहे आणि याचे पण मला नेस्ता पदराचा आणि पदराचा याचा कट पण करून घ्यायचा आहे, म्हणजे धागे वगैरे आहे ते पण कट करून घ्यायचं आहे. आणि बघा, ह्या साडीमधला ब्लाऊज पीस कसा कट करायचा. तर बघा, या पद्धतीने अशी आपल्याला साडी एकदम व्यवस्थित अशी आथरून घ्यायची आहे आणि जेवढं लागेल तेवढंच आपल्याला ब्लाऊज पीस याच्यातला कट करून घ्यायचा आहे. तर बघा, मी जेवढं लागतं तेवढंच कट करणार आहे, कारण हा ब्लाऊज पीस खूप मोठा आहे त्याच्यामुळं आणि याचं ब्लाऊज 4 टक्समध्ये शिवायचं आहे, त्याच्यामुळं 4 टक्सला जास्त कापड लागत नाही, त्याच्यामुळं मी जेवढं लागेल तेवढंच कट करीत आहे. तर बघा, नेसत्या पदाला मी एवढंसं असं काट म्हणजे ब्लाऊज पीसातला कापड ठेवलेला आहे. तर बघा, व्यवस्थित आता आपण हे घडी घालून ठेवून देऊया आणि याचावाला पदराचं पण आपल्याला व्यवस्थित हे आथरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे सरळ कट करून घ्यायचं आहे, म्हणजे पिको करायला एकदम सोपं जातं. तर बघा, व्यवस्थित आता हे आथरून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित आता याचेवाले काट पण हे कट करून घ्यायचे आहे, धागे वगैरे आणि गोळा पण झालेला आहे, हे पण व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. तर बघा, हे कट करून झाल्याच्या नंतर व्यवस्थित तर बघा, त्याच्यानंतर आता दुसरी साडीचं पण मी कट करून घेणार आहे हिरव्या कलरच्या. तर बघा, हे 4 ब्लाऊज 4 साड्या पिको फॉल झालेले आहे आणि हे 2 ब्लाऊज मला नंतर कट करायचे आहे. तर बघा, हे 2 ब्लाऊज जे कट केलेले आहे ते पण हे शिवून घ्यायचे आहे. तर बघा, हे जे ब्लाऊज अपूर्ण राहिलेलं होतं हे पण मला रेडी करून घ्यायचं आहे. तर बघा, याची डिझाईन मी पोटली डिझाईन तुम्हाला टाकलेली आहे, ती पण तुम्ही नक्की बघा आणि याची पण डिझाईन मी टाकलेली आहे, ही पण तुम्ही नक्की बघा.
तर बघा हे फोर टक्स ब्लाऊज आहे, याची पण डिझाईन मी अपलोड केलेली आहे. तर बघा याची मला शिलाई मी 300 रुपये घेणार आहे आणि जी पोटलीचं आहे त्याची शिलाई मी 300 रुपये घेणार आहे. तर बघा याच्यामधून आता हे ब्लाऊज एक रेडी करून झालेलं आहे, कटोरी ब्लाऊज. तर बघा एवढा राडा झालेला आहे, शिवल्याच्या नंतर अजून दुसरं पण शिवून घ्यायचं आहे. तर बघा एका दिवसामध्ये मी 2 ब्लाऊज रेडी करून घेतलेले आहे आणि एक जे अपूर्ण राहिलं होतं ते पण. तर बघा याची शिलाई मी 220 रुपये घेणार आहे, कारण हे साधं ब्लाऊज आहे, म्हणजे नॉट वगैरे लेस वगैरे अजिबात काही नाही. तर बघा हे गुंड्याचं ब्लाऊज आहे, तर याचेवाले काजा करून आणायचे आहे. तर बघा ह्याच्या काजा करून आणायचे आहे आणि हे ब्लाऊज रेडी करून घ्यायचं आहे. तर बघा हे ब्लाऊज जे अधुरं होतं ते पण मी रेडी करून घेतलेलं आहे. ते ब्लाऊज झाल्याच्या नंतर तर याची मी अपलोड केलेली आहे पोटली ब्लाऊज डिझाईन, ती तुम्ही नक्की बघा, एकदम सोप्या पद्धतीत सांगितलेले आहे आणि याची शिलाई मी 300 रुपये घेणार आहे. तर बघू शकता हे पण पोपटी मी रेडी करून घेतलेलं आहे. तर बघा याचे लटकन एकदम सुंदर असे तयार झालेले आहे. साडी एकदम अशी सिल्कीमध्ये होती म्हणून याचे लटकन एकदम सुंदर असे झालेले आहे आणि ते नॉट लावलेले आहे. तर बघा हे प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर बघा याची शिलाई मी 300 रुपये घेणार आहे आणि बाई छोटी घेतलेली आहे. तर बघा याची कटिंग मी रात्री करून घेतली, ती दुसऱ्या दिवशी 2 ब्लाऊज रेडी झालेले आहे आणि एक अपूर्ण झालेले आहे. तर बघा याच्या पण काजा करून आणलेल्या आहे. तर बघा 2 ब्लाऊज रेडी आणि एक अर्धा ब्लाऊज हा रेडी करून घेतलेला आहे एका दिवसामध्ये. आणि आदल्या दिवशी 2 ब्लाऊज कट करून घेतले ते रात्री आणि 4 साड्या पिको फॉल करून घेतल्या होत्या. तर बघा एका दिवसात एवढं काम होऊ शकतं, कारण आपण मनावर घेतलं तर होतं. तर घरी बसल्या बसल्या तुम्ही पण पैसे कमवू शकता. तर बघा ह्या ज्या 2 साड्या आहे याचा मला आता पिको फॉल करायचा आहे. तुम्हाला आजचा लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.